नमस्कार, मी रणजित निंबाळकर सर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. महाराष्ट्र केसरीचं नुकतंच मैदान पार पडलं आणि आज या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये सर्जा आणि बकासूरने पंचम क्रमांक केला. त्याबद्दल दोघांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कारण अख्ख्या महाराष्ट्राची लाडकी जोडी सर्जा आणि बकासूर पळाले, त्यांच्यातले वाद मिटले. चला म्हटलं आता बरं वाटायला लागले, कारण कुठं तर महाराष्ट्रातील लोकांची इच्छा होती की सर्जा आणि बकासूर एकत्र पळायला पाहिजे. फायनलला एक नंबर नाही झाला, त्याची काही कारणं असतील, तो विषय सोडून द्या. कारण काय होतं, कारण एक दोन तीन नंबरची ज्या फाट्या होत्या ना त्या पूर्ण कटनाच्या फाट्या होत्या, म्हणजे टणक फाट्या होत्या. आणि चार पाच सहा च्या ज्या फाट्या होत्या त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात रेवटा होता, माती होती. म्हणजे काय होतं, बैलांच्या पार उंदर नाक्यापर्यंत पाय जात होते. त्याच्यामुळे काय होतं, तो बैलांना अंतर कट करण्यासाठी थोडंसं जास्त मेहनत करावी लागते, कारण शेवटी मातीत पळणं आणि टणक जागेवरती पळणं फरक राहतोच, कारण त्या टेक्निकली गोष्टी आहेत. पण जाऊ द्या, आपण पण पाचवा क्रमांक केला. आता आपण हे कारण नाही सांगू शकत की बाबा आपला पाचवा सहावा झाला याचं कारण होतं तर ते, पण जर तसं पाहिलं तर ऍक्च्युली टेक्निकल कारण जर आपण अभ्यासलं तर तेच कारण आहे. कारण एक दोन तीनच्या ज्या फाट्या होत्या तर त्या जास्त टणक होत्या आणि इकडच्या ज्या फाट्या होत्या तर त्या रेवट्याच्या होत्या. तर तुम्ही प्रथम क्रमांक पण पाहिला, प्रथम क्रमांक केला अक्षय मोरे यांच्या बलमा आणि लारानं. तर तो पण आपण पाहिला की लारा आणि बलमामध्ये असं की कटनावर होती ती दोन नंबर तासा, ती तीन एक नंबर केला. एक नंबर तासा होता जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आणि सरदार, त्यांना एक नंबर केला. आणि तीन नंबर तासावर होता होती मांगडेता त्यांची गाडी शिरसवडीची रायफल आणि सुंदर, तर त्या गाडीनं तिसरा क्रमांक केला. म्हणजे एक दोन तीन. आणि जी पाच नंबर तासावरती गाडी होती ह्यांची हरण्या आणि शेवाळ्याबांच्या बावऱ्याची, त्या गाडीनं चार केला. आणि त्याच्या शेजारी जी सहा नंबर तासावरची गाडी होती तिनं पाच नंबर केला. म्हणजे काय, ज्या गा गाड्या कठीण याच्यावर होत्या तर त्यांनाच एक दोन तीन केला. चला जाऊ द्या, गोष्टी झाल्या, पण खूप भारी वाटलं की सर्जा आणि बकासूर पळाले आणि अखंडपणे पळत राहतील. विठ्ठल नानांना सुद्धा बकासूरच्या गाडीवर बसले, बरं वाटलं. आता इथून पुढे आपण तेवीस तारखेला एखाद्या वेळेस कोळ्याच्या मैदानात पळू, अजून तर काही फिक्स नाहीये, पण कोणाबर पळू, बकासूरबरच पळू का, तर ते मी दोन दिवसात तुम्हाला सांगेलच. पण खऱ्या अर्थानं मोहिल शेठचं, वैभव शेठचं, त्याच्यानंतर मोहिलच्या मामांचं पण मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आपल्यातले जे काही वाद मिटव मिटवायचे होते तर ते मिटवून घेतले आणि बकासूर आणि सर्जाचा पायरा जुळवून आणला. त्याचबरोबर आमचे मित्र सहकारी सचिन शेठ घरत यांचं देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो की कारण त्यांनी हा वाद मिटवण्यामध्ये, कुठेतरी पायरा जुळवून घेण्यामध्ये महत्वाची समन्वयकाची भूमिका बजावली, त्याबद्दल सुद्धा त्यांचा आभार. त्याचबरोबर मैदान रिपोर्टरवाले असतील किंवा आमचे मित्र सहकारी रणजित बनसोडे सर असतील यांचा देखील मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये काही गोष्टी होत्या ज्याच्यावर मला असं वाटलं की चर्चा करावं, कारण आपण चर्चा, कारण महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी मैदान होते, मैदानचं आयोजन उत्तमच होतं, मी आयोजनावर अजिबात टीका करत नाही. पण मला एक गोष्ट कळाली नाही की नक्की सामना कसा दिला जातो? म्हणजे सामना देण्याच्या काही मेथड्स आहेत का? कारण सामना देताना काही गोष्टींचा विचार के-, केला जातोय का, नियमांची पायमल्ली केली जाते, याच्याबाबत कुठं ना कुठं तरी आयोजकांनी विचार करणं गरजेचं आहे. हा, जर सामना कोणत्या परिस्थितीत दिला जातो, जेवढी माझी माहिती आहे, कारण मी तर सहा महिन्यापूर्वीच या क्षेत्रात आलोय, सामना अशा परिस्थितीत दिला जातो जिथं दोन्ही बैल जोडींचा की निकाल रेषेवरती त्या समान दिसतात. म्हणजे आपण निश्चितपणे सांगू शकत नाही की कोणती गाडी जिंकली, एक जिंकलाय का दोन जिंकलाय. म्हणजे जर पायावर निकाल असेल तर दोघांचा पाय समान पडतो, किंवा तोंडावर निकाल असेल तर तोंड दोघांचे समान दिसतात, किंवा जो अवयव पुढे असेल तर तो समान दिसतो. अशा परिस्थितीत सामना दिला जातो. मात्र सामना देण्याच्या पद्धतीमध्ये मी मला असं जाणवलं की बाबा एक गाडी लॉबी आहे, एक गाडीनं निकाल घेतलाय तरी त्याला सामना, म्हणजे जी गाडी लॉबी झाली ती बाद द्या ना, त्याला का सामना देताय, त्याला का सामना देताय? म्हणजे अशा पद्धतीनं होतंय. बऱ्याच गाड्यांच्या बाबतीत झालं असं, आज दोन तीन गाड्यांच्या बाबतीत झालं. मी कोणत्या गाडी मालकांची नावं घेत नाही, मात्र जर जी गाडी लॉबी झाली आहे तर त्या गाडीला तुम्ही निकाल दिलाय, ठीक आहे बाबा, तुम्हाला ऑब्जेक्शन घेतल्यानंतर कळलं की पर्टिक्युलर गाडी ही लॉबी आहे म्हणून आपण दुसऱ्या गाडीला निकाल देतोय. अरे मग जी गाडी लॉबी आहे ती बादच द्या ना, त्याला कशाला सामना देताय तुम्ही? जी गाडी लॉबी आहे ना, लॉबी टचला निकाल नव्हता, मग जी गाडी लॉबी आहे ती बादच द्या, त्या गाडीला कशाला तुम्ही सामना देताय? म्हणजे या ज्या पद्धती आहेत त्या कुठं ना कुठं तरी थांबल्या पाहिजेत, असं माझं वैयक्तिक मत आहे. म्हणजे सामना घेताना सुद्धा काहीतरी शास्त्रशुद्ध नियमावली असणं गरजेचं आहे. का उगाच काहीतरी भांडण करत बसायचं, सामना मागायचा आणि सामना घ्यायचा, हे मला बरोबर वाटत नाही. मी कोणावरही वैयक्तिक टीका करत नाही, मात्र सामना देण्याच्या पद्धतीमध्ये कुठं ना कुठं तरी एकदा विचार करणं गरजेचं आहे. कारण आजकाल खूप वेगवेगळ्या पद्धतीचे सामने मला पाहायला मिळतात. सरळ तोंडावर गाडीनं मार खाल्लाय तरी तुम्ही सामना घेताय, म्हणजे सामना मार खाल्लेल्या गाडीला सामना का, हा माझा प्रश्न आहे. या प्रश्नावर नक्कीच आयोजक इथून पुढच्या मैदानामध्ये विचार करतील आणि असं करतील. कारण काय होतंय की आपण अशा पद्धतीने जर चुकीच्या नियमांचा पंडा जर पाडत राहिलो तर गरिबांच्या गाडीवरती अन्याय होणारच होणारच. मग मोठे वाले काय करतात, ऐकत नाहीत, कुठं ना कुठं तरी वेगळ्या मार्गाने फोन करणं, आयोजकांना फोन करणं, मग सामन्यात गाडी नसली तर ती सामन्यात उतरवण्यास भाग पडणं, तर हे चुकीचं आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतंय की ज्या वेळेस कुठं ना कुठं सामना होतो त्यावेळेस सामन्यामध्ये जर क्लिअर असेल, ठीक आहे, सामना देताना माझ्या मते तुम्ही दोन्ही गाडी मालकांना बोलवा, बाबा आम्ही सामना देतोय, तुला मान्य आहे का? मात्र जर तिथं सामनाच नाही, सरळ डोळ्यानं दिसतंय सामना नाही, तिथं सुद्धा जर तुम्ही सामना देत असाल तर बोलायचं काय? याबाबत कुठं ना कुठं तरी एक काहीतरी नित्य नियमावली असणं खूप गरजेचं आहे. याच्यावर सुद्धा अखिल भारतीय bailgada संघटना लवकरच विचार करेल. कारण आपण दाखवण्याचं काम करत असतो. मला जे दिसलं ते मी बोलण्याचं काम करत असतो. कारण पर्टिक्युलरली मी आता बैलगाडी मालकांची याच्यात नावं घेऊ शकत नाही, कारण काय होतं, नावं घेतली की व्यक्तिगत वाद वाढतात आणि ते वाद मला आता रोष घ्यायचा नाही. मात्र नक्की सामना देताना नक्की कोणती नियमावली वापरली जाते याचा सुद्धा कुठं ना कुठं तरी एकदा विचार केला पाहिजे आणि ती निश्चित नियमावली असावी. एकतर तुम्ही गाडी बाद द्या किंवा सामना असेल तर सामना द्या, मात्र तुमच्या गाडीनं सरळ मार खाल्लाय, सरळ मार खाल्लाय तरी तुम्ही सामना मागताय. पलीकडची गाडी लॉबी आहे ना, मग ती लॉबी तर ती बादच ना, ती सामन्यात कशी? तर या गोष्टींचा सुद्धा कुठं ना कुठेतरी एक विचार करणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा सर्जा आणि बकासूर प्रेमी यांना माझी विनंती आहे की आता सर्जा आणि बकासूर एकत्र आलेले आहेत. वैचारिक वाद जे जे काही आहेत तर ते मिटलेले आहेत. इथून पुढे आपण आता एकत्र पळणार आहोत. हार जीत या खेळाच्या बाजू आहेत. आज पाचवा क्रमांक झाला, खूप छान वाटलं, गाडी गुलालात राहिली, बरं वाटलं. इथून पुढे ही जोडी महाराष्ट्राची लाडकी जोडी तुम्हाला पुन्हा एकदा पाहायला मिळेल. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.